एकवीस जून हा योग दिन म्हणून आंतरराष्ट्रीय दिवस साजरा केला जातो. व्यायाम आणि योग ह्या जीवनाला तारणाऱ्या गोष्टी आहेत. मन प्रसन्न राहते. सकाळचं सत्र म्हणजे उत्साहाचं. जिल्हा परिषद सांगली आयोजित भक्तियोग कार्यक्रम इंद्रभाग्य शैक्षणिक संकुलात संपन्न झाला. एकवीस जून हा जागतिक योग दिन म्हणून साजरा केला जातो. प्रत्येक शाळेत हा दिवस साजरा करत असताना दिघंची तालुका आटपाडी येथील सर्व शाळा एकत्र येऊन इंद्रभाग्य शैक्षणिक संकुल दिघंची येथे हा दिवस साजरा केला. शाळेचं नाव इंद्रभाग्य, थोडक्यात दैवतांचं घर होय. हे उत्तम त्या परिसरातील शिक्षणाचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं. म्हणूनच येथे सकाळच्या सत्रात उत्साहात भक्तियोग कार्यक्रम घेण्यात आला. भक्तियोग कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवर इंद्रभाग्य संकुलाचे संस्थापक ईश्वर तात्या मोरे, प्राचार्य स्वातीताई मोरे, लोकनियुक्त सरपंच दिघंची अमोल मोरे, ग्रामसेवक उमेश नवाळे, प्राथमिक आरोग्य केंद्राचे medical officer doctor Sawant sir, panchayat समितीचे प्रशांत हेगडे सर व इंद्रभाग्य संकुलाचे सर्व मुख्याध्यापक, प्राचार्य, कर्मचारी यांच्या समेत हा उत्साहात कार्यक्रम पार पडला.
अनाथांचा तो भक्तांचा,
अनाथांचा तो भक्तांचा, अनाथांचा तो भक्तांचा,
अनाथांचा तो भक्तांचा देव उभा विटेवरी पाहूया. युगे झाले हो झाले हो झाले हो झाले अठ्ठावीस हो झाले देवाला या.
विठ्ठल विठ्ठल बोलूया, नाचत पंढरी जाऊया. विठ्ठल विठ्ठल बोलूया, नाचत पंढरी जाऊया.
विश्व.